नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आणि पुन्हा नव्याने आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. तर भरपूर दिवस झाले की आपले ब्लॉग आले नाही, तर आत्ता कंटिन्यू बघायला मिळतील तुम्हाला. पण मी आता सध्या गावाकडे आहे, गावाला पोहोचले मी. आणि हा बघा रुद्रांश आल्या आल्या हातपाय धुतलं, त्याला खाऊ घातलं, कारण आम्ही लवकरच निघालो होतो सकाळी, उन्हातानाची वेळ होते म्हणून. आणि आल्या आल्या तो खेळायला बसला. त्याला ना माझ्या आईकडे आला की बऱ्याच अशा गोष्टी दिसतात त्याला, की त्यांना काहीतरी त्याच्या डोक्यातला जो क्रिएटिव्ह किडा असतो तो बरोबर बाहेर निघतो आणि तो काही ना काही बनवतच असतो आणि सगळ्यांना दाखवतो आणि म्हणतो की मी किती छान बनवलं, हे केलं ते केलं. तर आम्ही पण त्याला मोटिवेट करतो, छान आहे, असं आहे तसं आहे म्हणून. तर आल्या आल्या त्याने चेंज पण नाही केला आणि बसला खेळायला. असं आहे रुद्रांशला गावाला आले की इतकी मज्जा येते, इतकी मज्जा येते. आज नाही जाऊ उद्या नाही जाऊ असं करत असतो. म्हणजे त्याला जायचंच नसते रूमवरती, इथेच राहायचं असते. आणि त्याला राहा म्हणते ना मी एकटीला, तर तो एकटा राहत नाही, मला पण राहा म्हणतो. आणि मी तर पॉसिबलच नाही आहे की मी जास्त दिवस राहू शकेन. आता थोडेसं सुट्ट्या लागल्या.
राहू दे मिस्त्रीचं सामान होय, खराब नको करू, मारतील ते येतील तर. ते घर बनवतात तेव्हा वापरतात. तू घर बनवतस का? पाणी ना धुसील तर हातपाय खराब करतस, सब खराब करतस. ह्या गिट्टीमध्ये तर जास्त हेच आहे, मसाला असतो भरला बुडाचा.
रुद्रांशला असं वाटते गावाला आल्यावर ह्या वस्तूसोबत खेळू की त्या वस्तूसोबत खेळू, असं करू की तसं करू, सारखं खेळायचं. खाय प्यायची तर अजिबात सुद्धा नसते. ते मलाच मग खा खा म्हणून त्याच्या मागे राहावं लागतो. तर आता तो मिस्त्री घरकाम घराचं बांधकाम चालू आहे, त्यांचं मिस्त्र्याचं सामान आहे, तर त्या सामानासोबत खेळत बसला. असं आहे आमच्या रुद्रांश. आणि लहान मुलांना कसं फ्री खेळू दिलं तर त्यांना बरं वाटते, नाहीतर मग ते चिडचिड वगैरे करतात. आणि त्यांची वयच असते, त्या वयामध्ये तर खेळणारच. तर मी पण तेवढं काही हे करत नाही, खेळते तर खेळूच देते. नाहीतर आधी ना रुद्रांश खूप जिद्दी होता, आता भरपूर जिद्दपणा कमी झाला.
गेल्या वर्षी सारखाच भरला आहे, पण झडू झडू पडते खाली. नाही, अर्धाच झडू झडू पडला न प न पडणं चालूच आहे खाली. हम्म त्या झाडाले नाही का किडे लागले असतील, किडकेजला असल. चुना लावा चुना. नवीन घर, घराचं बांधकाम चालू आहे. काही भरण नाही भरला तुम्ही थोडासा बी. अ भरण केव्हा भराल? आहे हा भरण. जेसीबी येईल म्हणा ना तुम्ही, आलीच नाही. अरे गड्डा खदावा लागते, गड्डा पाणी द्यासाठी. पूर्ण झडते आंबा.
खूपच खोकलतस. कागद टाकते तू तोंडात, कागद टाकते बिस्किटचा.
रात्रीच्या वेळेसचे दृश्य बघा आमच्या घराच्या समोर. मस्त हायवे आहे आणि हायवेला आता तर दोन्ही बाजून खांबा आहेत, खांबावरती लाईट लागली आहे. तर असं वाटतंय की सिटीमध्येच राहतो आम्ही, अशासारखी फिलिंग येते बघा. आणि समोर लाईट लावायची काही गरजच नाही, कारण रोडावरच्याच खांबाचा सगळा उजेड येते. मस्त छान दिसते. पहिल्यांदाच आली मी आता लाईट लावला त्याच्यानंतर. मी तर तसं बघितलं तर चार पाच महिन्यानंतर माहेरी आली, यावेळेस खूप दिवसानंतर आली. आणि हा रस्ता ना एनी टाईम चालू राहतो बघा, रात्रभर चालू राहतो. आता आम्हाला सवय झाली आहे ना, तर झोप वगैरे लागते. पण नवीन पाहुणे आले ना तर त्यांना अजिबात झोप लागत नाही गाड्यांच्या आवाजांमुळे, आणि चालूच राहतो एनी टाईम.
गावाकडचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीची सकाळ. सगळे सकाळ सकाळ आपापल्या कामामध्ये लागतात.
हे अजून जास्त झाले.
मी पण उठली, अंगण वगैरे झाडू लागली, म्हणजे झाडून दिली.
अरे अरे चालवते नुसता मोबाईल दादा.
आणि माझी आई तर छोटा बाळ आहे भासा, त्यालाच घ्यावं लागतं, तर त्यालाच घेतली होती तिने. तर मग मी झाडू वगैरे लावून दिली.
रुक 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 रुक. ते पाय गाडी जाते, ते पाय गाडी, पाय गाडी, मोबाईल हात नको धरू.
आणि बघा इथे आंब्याच्या झाडाला खूप आंबे आले आहेत, पण पिकून गळतात.
अरे रे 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 रे
तर त्याच्यासाठी तिने खड्डा खोदला पाणी द्यायला.
अय हा अरे काम करते.
पाणी तर देतात नेहमी, पण ते साचत नाही म्हणून खड्डा खोद.
दिसला तो दादा आहे तिकडे. अ हो.
हा बघा माझ्या लहानशा भाषा कृष्णा. तर याला तर ना कुठलीच वस्तू हातात बघू दे, त्याला स्वतःला घ्यायचं असते आणि तोंडातच घालायचं असते. तर मोबाईलमध्ये मी व्हिडिओ काढते, त्याला बघायचं आहे आणि तो मोबाईल हिसकावण्यासाठी हात लावला. गावाकडे कामं काही संपत नाही. एक काम सुटला, एक काम झाला की दुसरा काम हाती लागतोच. तर आईने इथे लसूण काढलेला आहे, मोठा आणि बारीक वेगवेगळा करायला, म्हणजे बियासाठी वेगळा आणि खायसाठी वेगळा ठेवायला. म्हणजे मग आपण खा एकत्रच ठेवला तर खाण्यामध्ये संपून जाणार, म्हणून बियासाठी सुरुवातीलाच आई निवडून ठेवते वेगळा वेगळा लसूण. म्हणजे जे जाडसर असतील, जे मोठे झालेले लसूण असतील ते बियांसाठी ठेवते. तर इथे भरपूर लसूण होता.
हा आंबा ना तो आंबा सारखाच दिसते, तो अंगणातला. याचे बी खूपच झडतात. हे का होत मस्त आहे फरला जास्त वास्त. गेल्या वर्षी किती एकच रजला का याचा, या वर्षी जास्त आहेत. पण पूर्ण हे चार चार पाच पाचचे झोके आहेत, पण पूर्ण पिकतात. हा नाही लाग, याला नाही लागले. समोरच्या वर्षी फरल ना. हा एकच खांदा लागला, हा बी तशामधूनच आहे. एक दोन खांदे लागला. किती कचरा आहे बांधेत. हा हो, बर्मा राखच लावल्या का येते. जोपर्यंत डुक्कर पाहत नाही तोपर्यंत आहे. डुकरी पाहिला का झाला सत्यानाश. हे बांधी तर समोर निघते न, बाकी बांध्या निघावलेच आहेत.
हे इकडे बी तर आहेत ना भाजी, इकडे नाही गेलीस ना? असे येऊन का? चल मग, ते ऊन बी तार बांधल्या. खूपच खोकलतस बापा, चेक करून टाकशील
खाशील तर बिमारी नको.
मग काय भरोसा. हे कोवडे कोवडे तरी तोडला असतील कोणा हरतफरीची भाजी.
रोज घडी घडी तोडतो.
तोडतात कोणी ना कोणी तोडतात, जेले खावाची इच्छा झाली ते येते. तरी पालेच तर तोडतात तर चांगलं डीरे कोवडे कोवडे.
लगत बघत तोड. तुझे भाऊ तो घेऊन जात तुझे, अरे तुझे बाबू घेऊन जातील तर सुमत्रा घरी उद्या.
केव्हा केव्हा जाऊ ना म्हणतात,
हो ते ते ते
जावाचे आहेत का रजिस्ट्री?
हं, रजिस्ट्रीचा कसा झाला म्हणून कागदा देणार ते जरासा नेऊन देतील ते.
दहा वीस रुपयाच्या फळ भेटते लहान सुला या भाजीच्या. हरतफरीची भाजी कसे खाऊसा लागते, खातातच ना लोक, लोक खातातच.
येशील म्हणे माले त्यांनी आणलं म्हणे दोन तीन.
ए हाई तर कोटी कोटी निसवते ना, कोटी कोटी तसाच आहे.
मला तर काय आहे तरी तर मिठाचा कचरा उकडू उकडू काटे काटे देतील.
याच्या बांधीतला गाईले पोटरीमध्ये आहे धान, आता पोटरीत आहे धान, पूर्ण बांधे भरच असेल कचरा.
वावरी आहे. लाईट नाही राहत.
हम्म लाईट नाही राही ना त्याच्यानं कचरा पण नकते जास्त. ए रुक जा ज्यादा. तुळशीचं झाड हा एक खूपच मस्त मोठा झाला. याचे बिया फेकत जा इकडे तिकडे, कुठे जगतील तर चांगला होईल तुळशीचं झाड. ही आहे बघा हरतफरीची भाजी, म्हणजे हरतफरीचं झाड आहे, याची भाजी पण बनते, जळण पण बनते, बराच काही उपयोग आहे. तर हेल्दी असते, गरम असते तब्येतीसाठी आणि जास्त खाल्लं तर पोट पण दुखते, असं आहे, गरम वस्तू असते. तर याची भाजी करणार आहे आम्ही, मार्केटमध्ये विकायला पण असते आमच्याकडे. कसं गावखेड्यातले लोक शहरामध्ये जातात, त्यांना माहिती असते खायची आहे म्हणून, मग ते लोक बरोबर घेतात. तर आम्ही तर शेतामध्ये आलो आहे आत्ता भाजी तोडायला. तर असे शेंडे शेंडे तोडायचे, कोवडे कोवडे, आणि छान असे जास्त कांदे घालून नंतर भाजी करायची, खूप छान लागते. आणि आत्ता शेतामध्ये पाणी चालू असते रब्बीची, आणि झाडाची कटिंग केलेली असते, त्याच्यामुळे कोवडी कोवडी पालवी येते झाडांना. तर आम्ही तोडायला आलो आहे भाजी. पाय खाजावाले ह्या बांधीत तर जास्तच आहे सगळ्या बांध्यापेक्षा, सहसा सगळ्याच बांध्यामध्ये आहे. ह्या बांध्यामध्ये खूपच कचरा आहे, पण पाणी तर आहे ना, सुरुवातीलाच पाणी नाही झालं असेल.
ह्या बांधीला जास्त, ह्या बी बांधीले नसे,
मेरे पापा मेरे पापा तो ये खाते हैं, खाने ये डालते हैं तीन सौ ऐसे खाने मुंह के ऐसा बन
ह्या बांधीले जास्त. हं. होऊन गेलं चारून का बापा? नेते ना गाय, गाय नेऊन टाकते ना. त्या वर्षी तर येते माचुली बनवल्या होत्या ना, ह्या वर्षी नाही बनवल्या. होय, यंदा डुकरायनं हे नाही केलं का धुमाकूळ? मेले मेले असतील, दवाई गी टाकला असतील म्हणून कमी झाले असतील. हम्म ह्या हे बांधी तर वारली आहे ना वरची, वरचीच तर बांधील देत्या.
बहुत गर्म है.
हो का? ह्या खालच्या बांधीत तर पाणी दिसते. अ छाव में रहा, इधर आ छाव में.
बाबा सोबत राहते, बाबा खाते दान करते तो तो मग मी बरोबर असंच खाते दान, मग गायले देईन यांच्या
पायतस. हं, कोणाच्या गाईला देशील?
यांच्या
हं
हो, सीधा पूरा कट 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 कट.
हं, गवत कापशील ना गाईला देशील.
अच्छा, गहू नहीं, गहू हे गहू
गहू नाही, गवत, घास. हिंदी में घास बोलते, मराठी में गवत. मग देशील.
हे हे भी अच्छे तांदूळ निकाल दूंगा चंदी से तीन तांदूळ भी दूंगा उनके घर, हमारे भी घर.
तांदूळ देगा. हो का?
इतने थोड़े चिट्टे कच्चा होती हो ना.
ह्या वर्षी नाही आहे. चल ये ये आता अशी हे बडी मोठी. ह्या धुऱ्यानं नाही आलीस? आलो ना मी तर. हा तो एकदम छेला तिकडे आहे. हा ठीक आहे, चल घर आ रहा है.
नहीं बाबा,
नहीं चल, बाबाले वेळ आहे, चल बेटा.
बाबा चन्नीचे खातो हमारे घर आना, चन्नीचे घात खातो
चला इधर आ.
याचे घाचे ना.
आता आना ही साइड से आना, आ सकता है.
ये मैं गिन जाऊंगा तो भी गिनता हूँ.
नहीं गिरता, नहीं गिरता, आजा. ये हाथ पकड़ दी. गिरता है ना, गुरता है. नहीं गिरता बोली नहीं, इसको हटाना पड़ेगा पेंडी को. पेंडी है वो घास की. चल.
वो हम बाकी गाचे
हाँ हम बाकी घास है, चल.
मैं तांदूळ निकाल दूंगा, ऐसे ऐसे मिक्सर बना दूंगा, फिर और बना दूंगा, चाय की बना.
हो चलो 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 चलो. वाढले का का वारला असेल, उबाटला असेल लेंडीचा झाड.
मम्मी ये ना पापा ये ना इथे
चल. अरे तो वो क्यों निकाला माँ? ऐसा नहीं निकालना. ये देख, ये धान पका भी नहीं है और निकाला क्यों? ऐसा नहीं निकालना.
ऐसे करूंगा.
साखर.
और असं धान काढावं नाही. हा पाय, किती धान काढलास. एवढा धान भरला असता तर किती झाला असता. नुकसान केलंस तू ना. ऐसा नुकसान नहीं करना. किसका नुकसान किया तूने? बाबा का. चल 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 चल, कुछ नहीं होता. छोटी सी तो मोंगाड़ है वो. चल, ये सेले के धुरे से जाएंगे, चलो. हे देख मोवाचा झाड, पण मोवाचं नाही पडत. ये है मऊ का झाड़, लेकिन बंदर ने खा लिए पूरे मऊ. आहिस्ता आहिस्ता चल, हळूहळू जावं लागते. हो, हळूच हळू जावं लागते. आपल्याला सवय नाही आहे बांधाईमधून जायची. चल, ये देखिए, ये भाजी है, मैं तोड़ लेती हूँ. चल तू वहाँ से.
तर असं आहे मंडळी गावाकडचा ब्लॉग. आणि आम्ही तर जातो सत शेतामध्ये, भाजी वगैरे तोडून आलो, तोडून झालं आणि घरी निघालो बघा आता. तर रुद्रांश तर पुढे पुढे गेला. आणि मोहाचे झाडं, मोहा तर बंदर काही ठेवतच नाही. आमच्याकडे माकडांचा खूप त्रास आहे शेतकरी लोकांना. घरामध्ये पण येतात, घरांवर कौले वगैरे सगळेच फोडून ठेवतात, तर शेतीचं पण नुकसान करतात. तर असा होता गावाकडचा ब्लॉग.